नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळी? आमची चालू झाली गौराईची तयारी बरं का. तर महत्वाचा पदार्थ गौरायात म्हणजे करंजा, म्हणजे सगळ्यांना बनवायला बी येते त्या आणि सामान पण असतंय सोप्या पद्धतीत आपल्या. आता गावाकडं कानवलं म्हणते ती, आता सगळी करंजाच म्हणते ती बरं का, सुधारणा झाली. <laughs> तर इथं मी गरा आणि मैदा घेतलाय चाळून, मैदा घेतलाय एक फुलपात्र भरून घेतलाय आणि गरा थोडासा घेतलाय, अर्धा पाऊन फुलपात्र. आता त्यांना जरा खुसखुशीत होते त्या करंजा. आणि थोडासा डालडा मी गरम करून घेतलाय आणि थोडासा वाटायचा ह्याच्यात पिठात. आणि चवीसाठी मीठ पण टाकलंय, नाही तर आळणी लागते त्या करंजा, चव लागत नाही. आणि खबरदारी घ्यायची म्हणलं का नाही तर डालडा जर करंजी जास्त झाला तर चिकट पीठ होत नाही ना, अशा फुटते त्या करंज्या. त्याच्यामुळे थोडासाच घेतलाय आणि चांगला असं मळून घ्यायचंय आणि थोडंसं नॉर्मल गरम पाणी किंवा थोडंसं दूध ओतायचंय. आता मी ह्याच्यात थोडंसं दूध ओतून घेणार आहे आणि थोडंसं कोमट पाणी आणि मस्त असं मळून जरा दहा पंधरा मिनिटं बाकीची कामं होऊस तर मुरायला ठेवणार आहे. तर आता मळून घेते मी चांगला मस्त. आता हे बघा कणिक टिंबून घेतली मी करंज्याची. आणि लय पातळ बी करायची नाही का तर दहा पंधरा मिनिटं जर कणिक ठेवली तर जास्तच पातळ होते मुरून. जरा मध्यमच, लय रट पण नाही करायची लय पातळ पण नाही. बघा मस्त अशी कणिक झाली. आणि करंज्याचं सारण पण करून ठेवलंय मी. आता हे मुरायला ठेवते थोडासा तेलाचा हात लावून. तर बघा पीठ मस्त पैकी असं मळलंय, म्हणजे मुरलंय, मळून घेतलं होतं ते. असंच बोलता बोलता होतं बघा मला कधी कधी. बघा मस्त बघा किती छान मऊ मऊ झाले. आणि बाकूर केलाय. मला काय त्याच्या बाकराच्या म्हणजे रव्याच्या आवडत नाही त्या, म्हणून मी खोबऱ्याच्याच करत असते. हे बघा खोबरं ह्याच्यात साखर टाकली आणि इलायची टाकली, एवढंच. आम्हाला अशाच आवडते ते खोबऱ्याच्या. तर आता मी करून घेते करंज्या, उशीर झालाय भरपूर. आता हळूहळू असंच करायचं थोडं थोडं थोडं. हे बघा कसं झालंय पीठ, मस्त झालंय. तर चला करून घेते मी करंज्या.
आता इथं पहिल्यांदा मी लाटून घेते. मोठं झालं ते. असा निवद मी लाटून घेतलाय. आता ह्याच्यात कसं आमच्या इकडं गावाला कधी कधी काय करते ती एकदम चपाती लाटल्यासारखं पण करते ती, आणि त्याच्यात एकदम ती चार पाच कर करते ती करंज्या. लय बी पातळ नाही लाटायचा. ह्याच्यात टाकायचा आता बाकूर. एकच चमचा टाकलाय मी. आता ह्याच्यात चिटकवायला कोण कोण काय करते ते आपलं थोडंसं पाणी घेते ते ना, असं कडन ववाळल्यासारखं बोटानं फिरवते ते आणि मग चिटकवते ते. त्यांना काय होतं, चिटकतो चांगला आणि मोडत नाही परत. आता इथं मी कट करून घेते. हे झाला माझा पहिला कानवला, कानवला करंजी. आणि अशा प्रकारे मी सगळं का कानवलं करून घेते. नंतर तळायचं पण आहे, तर उशीर झालाय तर मी पटपट असं कानवलं करून घेते. अलीकडे घेते पेपर. तर चला करूया आपण, सुरुवात तर झाली. आता ह्या पिठाचा शेवट करायचा आहे करंज्या करून करून. आता त्याच्यातनं नवीन एक पद्धत आहे बरं का. आता बरेच वेळा काय होतं, गडबडीत असतो आपण, आपल्याला फिरकी काही लवकर सापडत नाही. आणि ही अशी वस्तू आहे की त्याला लय जपून ठेवावं लागतं. मी एखाद्या डब्यात फिब्यात घालून ठेवत असते. तर जर फिरकी नाही सापडली तर एक नवीन पद्धत आहे बघा, तांब्यावर करंज्या कशा करायच्या. तर बघा, आधी असा निवद लावून लाटून घ्यायचा, जसं आपण लाटून घेतोय. हे बघा, पुरी पुरी लाटून घ्यायची पुरी. आणि असा तांब्या बघा, तांब्या तांब्या आहे करचा तांब्या आहे. आणि त्या तांब्याला असं पांढरं कापड लावलंय सुती. आणि ही निवद आहे ती असा टाकायचा, एकीकडे जास्त बाजू करायची एकीकडे कमी. आणि त्याच्यात दीड चमचा बाकूर केलेला आहे ते टाकायचा. आता आपल्याला किती आवडतोय तेवढा आपण टाकायचा आहे. आणि ती फोल्ड करून घ्यायचं बघा.
ही झाली आपली करंजी. आणि असं प्रेस करायचं करंजीला, म्हणजे जास्त असं चिटकावी असं. ही झाली आपली करंजी तयार. हे बघा, बिगर चमच्याची करंजी तयार झाली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या करंज्या का नाही म्हणजे असं साईजला लहान मोठ्या होत नाही त्या, नाहीतर आपण असं तुला की करंज्या काय होत्या बारीक मोठ्या होत्या त्या, एखाद्या लांबक्या होत्या त्या, एखाद्या अशा डबरे होत्या त्या, एखाद्या लांबक्या होत्या, तर तसं काही होत नाही ह्याच्यात. बरोबर तेवढ्याच मापाच्या सगळ्या करंज्या तयार होत्या ते. तर तुम्हाला ही नवीन ट्रिक कशी वाटली ती नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्ही कशा प्रकारे करंज्या करता ती पण सांगा. तर आम्ही अशा सगळ्या पटापटा करंज्या करून घेतो. तर सगळ्यांची लक्ष्मीची तयारी झालीच असेल असं मला वाटतंय बरं का, पण तरी सुद्धा कोणाची तयारी किती राहिली, कोणाची तयारी कुठपर्यंत झाली नक्की कमेंट करून सांगा. आता लाटून घेतलं सगळं का कानवलं, हे बघा तळून घ्यायच्यात आता. तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल पण मस्त तापले बघा. आता हे तळून घेते करंजा. बघा तेल उडतंय मला. घेते बाहेर दुसरं. हे बघा करंजा कशा झाल्या त्या सेम. तरी आता सगळ्या करंज्या इथे तळून घेते. करंजा कशा झाल्या ते सांगा. आणि एक वेळेस नक्की तांब्यावर त्या करंज्या करून बघा कशा येते ते, आणि तुम्हाला ही ट्रिक आवडली का नक्की सांगा. तर आता मी घेतो सगळ्या करंज्या तळून भाजून.